नमस्कार, जय महाराष्ट्र. तीन मार्च ते सव्वीस मार्च या दरम्यान महाराष्ट्र विधानमंडळाचं अधिवेशन हे पार पडलं आणि या अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत. कामकाज काही होतं का नाही होत हा एक प्रश्न बरेच जण विचारत असतात. त्यांच्या माहितीसाठी आम्ही विधानसभा आणि परिषदेमध्ये किती कामकाज झालं याचा एक चार्टच जाहीर करत असतो. तो आपल्याकडे मुंबईच्या आपल्या प्रतिनिधीमार्फत मिळतो, परंतु त्यातले जे सारांश आणि महत्त्वाचं तपशील आहे तो मी आपल्यासमोर मांडते की विधान परिषदेत सोळा बैठका झाल्या आणि प्रत्यक्ष कामकाज एकशे पंधरा तास छत्तीस मिनिटं झालं, म्हणजे द दररोज सरासरी सात तास तेरा मिनिटं कामकाज संपन्न झालं. विधानसभेच्या सोळा बैठका झाल्या आणि प्रत्यक्ष कामकाज एकशे सेहेचाळीस तास झालं आणि दररोज सरासरी नऊ तास सात मिनिटं कामकाज झालेलं आहे. विधान परिषदेत विविध आयुधांवर सदस्यांनी प्रश्न विचारले, त्या तारांकित तारांकित प्रश्नापैकी स्वीकृत प्रश्न पाचशे पंचवीस झाले, तर एक्क्याऐंशी प्रश्नांवरती चर्चा झाली. त्याच्यामध्ये आपण वाचलं असेल की एम पी एस सीच्या संदर्भात सुद्धा परीक्षांच्या बद्दलचा प्रश्नोत्तर झाली होती. त्याचबरोबर टोरेस घोटाळा या संदर्भात देखील महत्त्वाची प्रश्न उत्तरं झालेली होती. लक्षवेधी स्वीकृत सूचना एकशे एकोणसत्तर, त्यापैकी अठ्ठ्याहत्तरवर चर्चा झाली. अर्धा तास चर्चा, याच्यात दहावर सभागृहात उत्तर मिळालं आणि विधानसभेतली सुद्धा आकडेवारी मी आपल्याकडे समोर दिलेली आहे. काही ठिकाणी वृत्तपत्रांमध्ये आणि इतरत्र काही अशा मी दोन तीन ठिकाणी प्रतिक्रिया ऐकल्या की अधिवेशनातून काय साध्य झालं. तर मी या ठिकाणी सांगू इच्छिते की दोन विषयांवरती सर्वानुमते, म्हणजे ज्याच्यात विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष या सगळ्यांनी भाग घेतला असे महत्त्वाचे ठराव या अधिवेशनामध्ये झाले. आणि त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्म त्रिशताब्दीला एकतीस मेला तीनशे वर्ष पूर्ण होत आहे, तर त्यानिमित्ताने त्यांच्याबद्दल आदरभावना व्यक्त करणारा आणि एकोणीसशे पंच्याहत्तरचं जे महिला दशक सुरुवात झाली होती त्याला पन्नास वर्ष होत आहेत आणि म्हणून त्याच्या पंचदशक पूर्तीच्या निमित्ताने महिला सक्षमीकरणाचं कार्य काय करणार आहे आम्ही सगळे मिळून याबद्दलचा ठराव मांडला होता. आणि तो मी स्वतः बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये तेवीस जानेवारीला तेवीस फेब्रुवारीला दिला होता आणि तो विधानसभेमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विरोधी पक्षाचे सदस्य यांनी तो स्वीकारून विधान परिषदेत तसंच सर्वानुमते त्याच्यावर चर्चा घ्यावी असं ठरलं होतं आणि त्याप्रमाणे सात मार्चला त्याच्यावर चर्चा झाली आणि त्याचं उत्तर देखील मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही सभागृहामध्ये दिलं. याची थोडीफार बातम्या आल्या, परंतु त्या ठरावाचं वरती तो ठरावाची प्रतसुद्धा मी बातमीच्या सोबत जोडणार आहे. दुसरं, भारतीय गणराज्यामध्ये संविधानाला पंच्याहत्तर वर्ष होत आहेत, तर भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल याच्यावरती सुद्धा दोन्ही सभागृहांमध्ये ठराव आणि प्रस्ताव झाला.
या पार्श्वभूमीवरती पुढे जाण्याच्या अगोदर मी ज्याला विचार करते की का असं वाटतंय काही जणांना, किंवा औरंगजेबाचा वाद किंवा अजून काही विधिमंडळाच्या बाहेर घडलेल्या घटना, कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात विचारायलाच पाहिजे. अनेक विषय सर्व बाजूनी अधिवेशनामध्ये जोडले गेलेले असतात, परंतु लोकसभेमधले जे निकाल आले होते त्या पार्श्वभूमीवरती विधानसभेतसुद्धा अमुक एका प्रकारने निकाल येतील अशी विरोधी पक्षांची अपेक्षा होती. ती अपेक्षा त्यांची पूर्ण झाली नाही आणि त्यामुळे विधान मंडळाच्या या अधिवेशनावरती त्या विधान सभेच्या सगळ्या निकालाचं एक छाया होती असं मला स्वतःला वाटतं. पूर्वी साधारण एक पद्धत होती की सरकार जर का आलं नाही तर विरोधी पक्ष असा विचार करायचा की आपण पहिले वर्ष दोन वर्ष आता सरकारबरोबर सकारात्मक सहकार्य करू, काही चांगली कामं दोघांची होत असतील एकमेकाच्या मदतीने तर तशी करू, आणि मग आंदोलनं वगैरे साधारण अडीच तीन वर्षांनी सुरू व्हायची. परंतु यावेळेला विरोधी पक्षाचा अपेक्षाभंग विधानसभा निवडणुकीत झालेला असल्यामुळे त्यांनी पहिल्यापासूनच त्या घटना महत्त्वाच्या आहेत, परंतु त्या घटनांवरती तपासणी चालू असताना सुद्धा त्याच्याचवरती दोन दोन दिवस सभागृहाचं कामकाज रेटण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना जे काय अपेक्षित राजीनामे होते ते अधिवेशनाच्या आधीच घेतले गेले होते. परंतु त्यामध्ये सभागृहाचं कामकाज झालं नाही असं का म्हणतात, तर प्रत्येकाची भाषणांचं तुम्ही हे जर का काढलं तास किती झाले ते, तर त्यामध्ये प्रत्येक आमच्याकडे नियमच आहे की समजा दोन तास तीस मिनटं दोनशे साठचा प्रस्ताव असेल तर त्याच्यासाठी दोन तास तीस मिनटं असतील, तर त्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे किती सदस्य आहेत त्यानुसार त्यांना काही वेळ असतो आणि विरोधी पक्षाचा वेळसुद्धा राखीव असतो. विरोधी पक्षाचा वेळ कधीही सत्ताधारी पक्षाचेच आमदार बोललेले आहेत असा वापरता येत नाही. ते जर का सभागृहात असतील तर टर्न बाय टर्न होतं. तुम्ही पण काहींनी पाहिलं असेल, एकदा उजवीकडचे म्हणजे सत्ताधारी पक्षाचे लोक, मग डावीकडचे लोक, त्याच्यानंतर मधले म्हणजे अपक्ष किंवा तिसऱ्या आघाडीचे कोण लोक असतील ते लोक, परत सत्ताधारी पक्ष, अशा पद्धतीने सर्क्युलर पद्धतीने वर्तुळाकार पद्धतीने प्रत्येक सभासदाला पक्षाच्या संधी दिली जाते. आता त्यावेळेला जर का बोलत असताना त्यांनी दोषारोप केले तरी ऐकलं जातं, काही वेळेला गोंधळ होतो थोडाफार, पण कोणीही असं करत नाही की विरोधी पक्षाचं म्हणणं जे आहे ते ऐकूनच घ्यायचं नाही म्हणून. त्याच्यामुळे प्रश्न कुठे होतो, आयुधांवरून वादविवाद काही वेळेला होतो. त्यामुळे मला एक पीठासीन अधिकारी, प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणून असं वाटतं की आम्ही आमच्या परीने दोघांनी पक्षांना बोलण्याची संधी वारंवार दिलेली आहे, परंतु त्यांचा स्वतःचा अपेक्षाभंग झालेला असल्यामुळे आक्रमक होणं सभागृहात म्हणजे आपण खूप काही चांगलं करतोय अशा समजुतीतून कामकाज होऊ द्यायचं नाही, महिला सदस्यांवर अपशब्द वापरायचे, त्या आल्यावरती अश्लील शब्द वापरायचे, अशा सगळ्या गोष्टी झालेल्या दिसल्या. आणि अर्थात असं हे करू शकणार आहे त्याची मला तर मानसिक तयारी होती, कारण त्याच्याबद्दलचा बऱ्याच वर्ष मी सभामध्ये अनुभवसुद्धा घेतलेला आहे आणि त्यामुळे आता आज एका वृत्तपत्रामध्ये आलेलं आहे की हे अधिवेशन वाया गेलं असं एक ज्येष्ठ सदस्य बोलले. तर वाया कशाच्या अर्थाने गेलं? जनतेने जो आदर दाखवलेला होता त्याच्यामध्ये आपण बघितलं तर अर्थसंकल्प जो जाहीर केला, राज्याचा अर्थसंकल्प दहा मार्चला जो जाहीर केला त्याच्याबद्दलची माझी प्रतिक्रिया मी जोडलेली आहे. आणि त्याच्यात असं आपल्याला दिसते की कृषी आणि ग्रामीण विकासाला चालना देण्यासाठी पंचेचाळीस लाख कृषी पंपांसाठी मोफत वीज देण्याचा निर्णय घेण्यात आला असून सात हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. हे सगळं अर्थसंकल्पाच्या पुस्तकात आहे, तुमच्याकडे सुद्धा ती पुस्तकं आहेत. याशिवाय बळीराजा शेत आणि पाणंद रस्ते योजनेसाठी छत्तीस हजार तीनशे तीन कोटी रुपयांची घसघशीत तरतूद करण्यात आली आहे. हे एक उदाहरण दिलं. दुसरं, महिला सक्षमीकरणासाठी आता लाडक्या बहिणींना जी म दिलेलं आहे त्यांना मदत, तर ती त्याला लाच आहे असं सरळ सरळ म्हणतायत. पण कित्येक ठिकाणी औषध पाणी, मुलींची परीक्षा याच्यासाठी जे मदत मिळते तर ती कसे पंचेचाळीस हजार कोटी गेले तर त्या महिलांच्या जीवनामध्ये सुधारणा झाली, त्या पायावर उभं राहत आहेत, याचं काही महत्त्वच नाही आहे का? पण तिथे आपल्याला दिसतं तिथे सुद्धा ते पैसे वाया गेले, त्याच्यामुळे सगळं राज्य खिळखिळं झालं, अशा थाटामध्ये सगळी चर्चा चालू आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्या महिला आज आमदार नाही आहेत, त्या महिला आज समोर येऊन खाडखाड खाडखाड कॅमेरावर बोलू शकत नाही, म्हणून त्यांच्या वेदनेला, त्यांच्या परिस्थितीला, ती कशी परिस्थितीच अस्तित्वात नाही अशा पद्धतीने हिणवणं आणि परत लाच म्हणणं म्हणजे मला असं वाटतं की असंवेदनशीलतेचा अगदी एक तो उदाहरण आहे त्यामध्ये जे आहे ते. दुसरं, एकवीसशे रुपयाच्या संदर्भात वारंवार सरकारने सांगितलेलं आहे की जेव्हा शक्य होईल त्यावेळेला ते करतील, असं तर कुणीही आश्वासन दिलेलं नव्हतं नागपूर आणि कोल्हापूर दोन्ही ठिकाणी की अमुक वेळेलाच ते दिले जातील म्हणून. पण तरी माझं म्हणणं असं आहे की नागपूरमध्ये क्रेडिट सोसायटी तिथल्या महिलांनी केलेली आहे. आजसुद्धा मी आमच्या पक्षाचा कार्यक्रम झाला तिथे सांगितलं की ज्यांना जे पैसे मिळत आहेत त्याच्यातून त्यांच्या पतपेढ्या किंवा त्याचा आर्थिक अजून नियोजन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय, मग तसा प्रयत्न विरोधी पक्षांनी पण करावा अशी आमची अपेक्षा आहे. परंतु त्यांना मात्र ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, उमेद मॉल दहा जिल्ह्यात सुरू करण्याचा निर्णय घेतला, त्याचबरोबर कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीने महिलांचे कौशल्य विकास उपक्रम राबवले जाणार आहेत, अभिजात मराठी भाषेची ऑक्टोबर महिन्यात मोहीम केली जाणार आहे, महाराष्ट्र निर्यात प्रोत्साहन धोरण, पर्यटन धोरण, नवं I T धोरण, लॉजिस्टिक्स धोरण, आरोग्य पर्यटन धोरण अशी पाच धोरणं सरकारने जाहीर केलेली आहेत. त्याखेरीज कायदा आणि सुव्यवस्थेवर आपण सातत्याने बोलतो आणि हिंसा होते त्यावेळेला आपल्याला सगळ्यांनाच वाटतं की न्याय मिळाला पाहिजे, पण त्यासाठी आवश्यक अशी न्यायवैद्यक अकरा फिरती पथदर्शी प्र पथकं स्थापन करण्यात आलेली आहे आणि दोषसिद्धी वाढवण्याची गरज लक्षात घेऊन हायटेक कमांड सेंटर्सची पण उभारणी केलेली आहे. या मुद्द्यांच्या वरती अर्थसंकल्पातले मुद्दे कुठल्याही एकेका मुद्द्याच्या तपशिलात जाऊन बोलण्यापेक्षा त्याची अंमलबजावणी काय झाली याच्यापेक्षा सुद्धा जास्त एक कुठेतरी सरसकट टीका करून मोकळे होणं ही एक प्रवृत्ती मला दिसून आली. दुसरं, चार विधेयकं पास झाली विधान परिषदेमध्ये. त्याच्यातलं एक आहे जमीन महसूल संहिता विधेयक. तर ज्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांनी मागावं, त्याची प्रत मी देते. आपल्याकडे आकारी पड जमिनी म्हणून आहेत खेड तालुक्यामध्ये आणि इतरत्र, की जिथे अगदी दुष्काळ पडल्यावरती थोडे कर्ज घेतात शेतकरी आणि ते कर्ज घेतल्यावरती ते परत करता आलं नाही तर ती जमीन त्यांना वापरायची रद्द केली जाते. तर आता कायद्यामध्ये बदल करून त्याचे पंचवीस टक्के पैसे त्यांनी भरले तर त्या जमिनी त्यांच्या मालकीच्या होणार आहेत. तर हा खूप मोठ्या प्रमाणातला प्रश्नाचा फायदा आज आपल्याला झालेला प्रत्यक्षात दिसेल. मी स्वतः तीन वर्ष त्याच्यासाठी पाठपुरावा करत होते आणि काही शेतकऱ्यांनी येऊन आमच्या त्या कार्यक्रमात पुण्याच्या सुद्धा हे दिले होते, इंटरव्ह्यूज दिले होते की आम्हाला आकारीपड जमिनी कसायला मिळणार आहेत. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये खऱ्या शेतकऱ्यांना अशा पद्धतीने जमिनी प्रामाणिकपणे परत मिळणं ही जी गोष्ट आहे कसण्यासाठी अशी एक ऐतिहासिक निर्णय हा सरकारने घेतला, त्याच्याबद्दल सुद्धा महत्त्वाचा आहे. दुसरं, यामध्ये एक माथाडी कामगारांचं विधेयक पण मंजूर झालं. त्याच्या संदर्भामध्ये थोडं काही जणांना रिझर्वेशन्स होती, पण त्यांच्याही मनातल्या शंका दूर करून त्यांच्या अंगमेहनती कामगारांना विम्याचा फायदा आणि अन्य फायदे असंघटित कामगारांचे मिळण्यासाठीचं ते विधेयक मान्य झालेलं आहे. याखेरीज छत मी आपल्या पुण्याच्या मधले तर वाहतुकीच्या प्रश्नावरती मी आधीच बैठक घेतलेली होती, पण छत्रपती आमचं जे शिवाजीनगर आपला हा मतदारसंघ जो आहे त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज नगर करावं अशा प्रकारने मी devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे आणि पुणे महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे सभागृहामध्ये चेअरवरूनच निर्देश दिलेले आहेत की असं हे नामकरण आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानाच्या दृष्टीने करण्यात यावं. मी बैठका घेतल्या, त्यातल्या काही बैठकांची माहिती आपल्याला सांगते की ऊसतोड कामगारांच्या प्रश्नावरती मी पाच वेगवेगळ्या डिपार्टमेंटची एकत्र बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ दहा लाखापर्यंत ज्या ऊसतोड कामगार आहेत त्यांना मासिक पाळीच्या वेळेला किमान स्वच्छता आणि सोयींचा अभाव असल्यामुळे गर्भाशय काढून टाकण्याच्या त्या त्यांच्यावर शस्त्रक्रिया होतात, तर त्याबद्दल त्यांना आरोग्यसेवा, रेशनची पोर्टेबिलिटी, अंगणवाडीमधल्या मुलांना कुपोषणापासून टाळण्यासाठी त्यांचं धान्य ज्या जिल्ह्यात त्या ऊसतोडीसाठी जातील तिथे मिळावं यासाठी म्हणूनची सूचना, आरोग्यविषयक सुविधांसाठी हेल्थ कार्ड आणि जिथे मुलं मोठी आहेत त्यांच्यासाठी हॉस्टेल, तर शंभर कोटी रुपये ऊसतोड कामगार महामंडळाकडे आहेत, तर त्या शंभर कोटीचा विनियोग ते कसा करणार आहेत याबद्दलच्या त्यांनी कृती आराखडा आमच्यासमोर ठेवावा आणि यासाठी म्हणून टास्क फोर्स एक सामाजिक न्याय विभागाने करावा अशा प्रकारे मी निर्देश दिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण बघतो की खूप चॅरिटी हॉस्पिटल्स आहेत पुण्यामध्ये आणि त्यांना ज सरकारच्या जमिनी त्यांनी घेतलेल्या आहेत.
मुंबईत आहेत, पुण्यात आहेत, इतर शहरांमध्ये आहेत. प्रत्यक्षात पेशंट गेल्यावरती मात्र त्यांना जागा नाही असं सांगितलं जातं आणि गरीब पेशंट असेल तर त्याला नाकारलं जातं. तर मी निर्देश माझ्या चेअरवरून दिले की कोविडच्या काळात तुमच्या लक्षात असेल की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक डॅशबोर्ड करण्यात आला होता, जेणेकरून प्रत्येक हॉस्पिटलमध्ये किती कॉट शिल्लक आहेत ते आपल्याला डॅशबोर्डवरतीच कळेल आणि त्या पेशंटला त्या हॉस्पिटलमध्ये पाठवणं शक्य होऊ शकेल. आणि तशी एक कमिटीसुद्धा विधिमंडळाच्या अंतर्गत आता अधिवेशनाच्या शेवटी केलेली आहे की जेणेकरून या रुग्णांना कॉट्स मिळण्यामध्ये धर्मादाय हॉस्पिटल्सनी जर का चालढकल केली तर त्यांना त्याच्यावरती कारवाई केली जाईल आणि त्यांनी हे देणं उपलब्ध करून देणं हे आवश्यक आहे. तुळजापूरला एक मोठा विषय चाललेला आहे आणि ते म्हणजे तुळजापूरचं फार सुंदर असा पुनर्विकास करण्याच्या दृष्टीने जसं पंढरपूरचं काम झालं तसं सरकारने त्यासाठी निधीची तरतूद साधारणपणे शंभर कोटी रुपयापर्यंत आत्ता तरतूद केलेली आहे आणि मंदिरामध्ये मूर्तीचं जतन करण्याबरोबर पुरातत्व विभागाच्या देखरेखीच्या खाली या संदर्भामध्ये बांधणी होणार आहे. तर म्हणून मग मी धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्ती पुजारा, आमदार राणा जगजितसिंह पाटील, पुरातत्व विभागाचे संचालक, पुजारी मंडळाचे अध्यक्ष यांच्याबरोबर बैठक घेतली. त्यात पुजाऱ्यांचा प्रश्न असा आहे की त्यांना बरेच वर्षापासून सरकारकडून त्यांचं हे मिळालेलं नाही, मानधन मिळालेलं नाही आहे. बाकी एक चौथी मिटिंग घेतली. लातूर शहरामध्ये पिवळ्या रंगाचं पाणी येत आहे आणि प्रचंड टंचाई नेहमी दरवर्षी असते, तर त्याच्याबद्दल तसंच त्यांना हॉस्पिटल मिळालेलं आहे पण जमीन हॉस्पिटलचे पैसे मिळाले पण जमिनीचा ताबा मिळालेला नाही आहे, तर त्या संदर्भामध्ये आणि लातूरच्या अन्य प्रश्नांवरती मी बैठक घेतली. याखेरीज हे काम चालू असताना काही निवेदनंसुद्धा मी दिलेली आहेत, सगळी सांगत नाही, परंतु आपण वाचलं होतं की अलाहाबाद हायकोर्टाने एक अत्यंत ज्याला आपण म्हणू स्त्रियांच्या मानहानीकारक निर्णय दिला होता की त्या मुलींना सायकलवरून जात असताना गुंडांनी उतरवलं आणि त्यांना कपडे वगैरे काढायचा प्रयत्न केल्यावरती हे अशा पद्धतीने कपडे काढणं किंवा शरीराला स्पर्श करणं हे बलात्काराचा प्रयत्न होऊ शकत नाही असं त्यांनी निकाल दिला होता. पण प्रत्यक्षात त्या मुलीने आरडाओरडा केल्यामुळे ते गुंड पळून गेले होते. या वस्तुस्थितीकडे लक्ष न देता तर त्यांनी उलट जणू काय बलात्कार कसा झाला नाही अशा पद्धतीने निकाल दिला होता आणि फक्त पॉक्सो लावला होता. त्याच्यावरती मी सर्वोच्च न्यायालयाला पत्र दिलं होतं. तर कालच सर्वोच्च न्यायालयाने त्या संदर्भामध्ये निर्देश दिलेले आहेत की तो निकाल आम्ही रद्द करतो आणि आम्ही परत त्याच्यामध्ये काय कारवाई करता येईल ते पाहतो. केंद्राच्या महिला बालविकास मंत्री आणि अनेक संघटनांनी त्याच्याबद्दल चीड व्यक्त केलेली होती, परंतु अशा प्रकारचे निर्णय म्हणजे स्थानिक पातळीवरच्या प्रश्नांना अजून त्याच्यामध्ये गुंतागुंत होऊ शकते. याखेरीज आपण पाहिलं की स्टँडअप कॉमेडीच्यामध्ये एक गैरअर्थ किंवा त्याच्याबद्दल कुठलंही विधिनिषेध न बाळगता काही टीकात्मक असं घटना करण्याच्या घटना घडल्या होत्या, उदाहरणं झाली होती. तर या ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आणि स्टँडअप कॉमेडीसाठी काही ॲडव्हायझरी आहे का हे मी शोधलं तर केंद्र सरकारने त्यांच्यासाठी खरं तर ॲडव्हायझरी केलेली आहे, पण ती ॲडव्हायझरी कोणी वाचत नाही, त्याची अंमलबजावणी करणारी यंत्रणा नाही आणि त्याच्याबद्दलचं धोरण नाही आहे सरकारचं. आणि म्हणून मी सन्माननीय devendra fadnavis आंकडे त्याच्याबद्दलही निवेदन दिलेलं आहे की तुम्ही याच्यामध्ये जी, कारण आपण पाहिलं रणवीर अलाहाबादींनी पण अशाच वेगवेगळ्या कॉमेंट्स केलेल्या होत्या आणि स्टँडअप कॉमेडीमध्ये मध्ये बरेच विनोद जे होतात तर ते विनोद मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रियांच्या संदर्भात रेपची खिल्ली उडवायची अशा पद्धतीचे असतात, तर त्यासाठी तुम्ही धोरण तयार करा असं सुद्धा मी निवेदन दिलेलं आहे. त्याखेरीज दुसऱ्या घटना सगळ्यांचं लक्ष होतं त्याच्याकडे, माझ्यावरती अविश्वास ठराव आणलेला होता विरोधकांनी, परंतु तो अविश्वास ठराव जो होता त्याच्यामध्ये तांत्रिक बऱ्याचशा त्रुटी असल्यामुळे सन्माननीय आमचे सभापती राम शिंदे यांनी तो फेटाळला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सभागृहामध्ये सन्माननीय सदस्य प्रवीण दरेकर यांनी एक प्रस्ताव मांडला ज्याच्यामध्ये या सभागृहाचा विश्वास आहे उपसभापती Neelam Gore यांच्यावर तो मांडला होता आणि तोही बहुमताने मंजूर झाला. ह्या घटना घडल्यावरती विरोधी पक्षांनी सभापतीच बाकी राहिले होते, त्यांच्याविरुद्धही अविश्वास ठराव आणला, पण नंतर तो त्यांनी मागे घेतला, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत त्यांचे. आणि त्यामुळे आता एकदा विश्वासदर्शक ठराव आणल्यावरती एक वर्षभर तरी परत अविश्वास आणता येत नाही असा एक नियम आहे. त्याच्यामुळे पुढच्या मार्चनंतर त्यांना काही करायचं असेल तर ते लोकशाहीमध्ये त्यांना तो अधिकार आहे, पण त्यांनी त्या सहकार्य त्यांचं असावं अशी माझी पुढच्या काळासाठी त्यांच्याकडे विनंती राहते. आणि अशी अर्थसंकल्पामध्ये चांगल्या पद्धतीने उत्तरं दिली गेली अनेक गोष्टींची आणि त्यातले प्रचंड धक्कादायक मला स्वतःही वाटलं ते म्हणजे जयकुमार गोऱ्यांच्या संदर्भातली जी घटना होती, तर ज्या महिलेच्याकडून आपण एखादं ऐकतो की तिच्यावर अन्याय झाला, साधारण आपण हेच गृहीत धरतो की ती सत्य आहे आणि कोर्टाने प्रत्यक्षात ती घटना संपूर्णपणाने त्याचे पुरावे तुम्ही नष्ट करा असं सांगून ती केस निकाली काढल्यानंतर परत कोणी त्याच्यासाठी एवढी चिथावणी देणं, त्याच्यातली नावं जी घेतली आहेत दोन व्यक्तींची संदर्भामध्ये रोहित पवार आणि सुप्रिया सुळे यांचे, की त्यांचे कॉल रेकॉर्ड झालेले आहेत. प्रभाकरजी देशमुख यांना तर आपण सगळेजण ओळखतो, त्यांचेही काहीतरी शंभर वेळेला कॉल रेकॉर्ड संबंधित पत्रकाराबरोबर झालेले आहेत. त्याच्यामध्ये नेहमीची मैत्री असेल आपण समजू शकतो, परंतु एखाद्या अशा घटनेच्यामध्ये कॉल रेकॉर्ड्समध्ये काय होतं ते आता पोलीस तपासून पाहतायत. मग या सगळ्या मुद्द्यांच्यावरून एक लक्षात येते या सगळ्या बाबतीमध्ये की आपल्या समाजामध्ये तेढ जी आहे ती वाढत चाललेली आहे आणि तेढ वाढण्याचं महत्त्वाचं कारण जे आहे त्याला म्हणजे लोकशाहीमध्ये दिलेला जो निर्णय आहे, आता लोकशाहीमध्ये म्हणजे विधानसभेचा, परिषदेचा मी एक म्हणेन की त्याच्याबद्दलचे निर्णय अजून वेगळे आहेत, ते अजून प्रलंबित आहेत सर्वोच्च न्यायालयात. विधानसभेमधल्या सुद्धा काही केसेस सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत. पण आपण नेहमी काय म्हणत असतो की जनतेच्या अदालतीत काय सिद्ध झालं आहे, आणि मग जनतेच्या अदालतीमध्ये सिद्ध झालेलं आहे त्याच्यानुसार दोनशे पस्तीस आम्हाला आमदारांनी निवडून आलेले आहेत. तर हे आमदार प्रचंड असं जे बहुमत आहे त्याला पाशवी म्हणण्याचं कारण काय? आमचा तर कोणी आमदार पशुसारखा वागलेला नाही आहे कुठेही कुठेही आमच्या आमदारांनी त्याच्यामध्ये कुठलं गैरवर्तन केलं असं म्हणता येणार नाही आहे. अशा वेळेला कुठेतरी विरोधकांचं जे वैफल्य आहे, निराशा आहे मनामधली, त्याच्या आधाराने ते या प्रकारच्या सातत्याने आरोप वेगवेगळे करत सुटलेले आहेत असं मला वाटतं. आणि म्हणून मी असं म्हणेन की सरकारला काही दिशा सापडली नाही वगैरे या ज्या सगळ्या टीका आहेत तर त्या टीकांचा विषय जो आहे त्याच्यापेक्षा सुद्धा अर्थसंकल्पानंतर लाडक्या बहिणींचे पैसे बंद होत आहेत का काय याची ते जे वाट बघत होते, तसं तर काही न झाल्यामुळे महिनाभर जो प्रचार केला होता, बघा प्रत्येक पेपरमध्ये दोन दोन तीन तीन कॉलम बातमी छापलेली असायची, ती छापली नसती बातमी तर उलट दुसऱ्या कुठल्या तरी बातम्या आल्या असत्या. पण शेवटी कसं होतंय बघा, कोणी आता चॅनलवर बोलतं की अमुक एका व्यक्तीला क्लीन चिट, तमुक एका माणसाचा रिपोर्ट मिळाला, अरे तो रिपोर्ट पोलिसांनी जाहीर केला आहे का? हा सोर्स कळल्याशिवाय कसा त्याच्यावर विश्वास ठेवायचा? त्यामुळे माझी विनंती आहे की जे कोर्टामध्ये चाललेल्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल एक तर कोर्ट ऑर्डर आल्याशिवाय किंवा त्याच्यावरती पोलिसांनी अधिकृत असं त्यांचा पेपर दिल्याशिवाय बाकी कुठलेही पेपर जर का कोणी कसेही दिले तर त्याच्यामुळे लोकांची फार मोठी दिशाभूल होऊ शकते असं मला वाटतं. आणि म्हणून पोलिसांचे ऑथेंटिक रिपोर्ट्स असतील, कोर्ट ऑर्डर्स असतील, त्या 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 वेबसाईटवरून आलेल्या असतील तर त्याच ग्राह्य मानल्या जाव्यात असं मला एक या ठिकाणी सुचवावंसं वाटतं. ही वैधानिक कामाबद्दलची पत्रकार परिषद असल्यामुळे तुमचे बाकीचे जे प्रश्न आहेत ते आता गुढीपाडवा झाल्यावर तुम्हाला शुभेच्छा गुढीपाडव्याच्या दिल्यानंतर मी नंतर त्याच्यावरती तुम्हाला वेगळी उत्तरं देऊ शकते. पण मला बऱ्याच जणांनी सल्ला दिलेला आहे की विधिमंडळाच्या स उपसभापतींनी अजिबात राजकीय बोलू नये, त्याच्यामुळे तो सल्ला मला ऐकणं क्रमप्राप्त आहे आणि तुमच्यासमोर, त्यामुळे मी अजून काही त्याच्यावरती बोलण्यापेक्षा या कामकाजाबद्दल तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही जरूर विचारा आणि येणाऱ्या गुढीपाडव्याच्या मी तुम्हाला शुभेच्छा देते. नमस्ते.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.